नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण vetrina या कंपनीच्या Powder optihoof याबाबत माहिती घेणार आहोत. या पावडरचा वापर आपण कुठे करायचा, या पावडरचा डोस आपण किती द्यायचा व या पावडरच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे की आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसायामध्ये आपल्याला अनेक समस्या येतात. यामधीलच एक समस्या म्हणजे आपल्या पशूंचे खुराचे जे आरोग्य आहे ते व्यवस्थित राहिले पाहिजे. कारण आपल्या पशूंच्या खुरांचे आरोग्य बिघडल्यास आपल्याला अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. यामध्ये मुख्यत्वे आपल्या पशूंमध्ये लंगडण्याच्या समस्या असतील, तसेच आपल्या पशूंच्या खुरांच्या आरोग्यामध्ये पशूंना खुरांचे त्वचारोग होणे, पशूंचे पाय कुजणे, पशूंच्या तळव्यावरती व्रण येणे आणि लॅमिनायटिस यांसारखे आजार आपल्या पशूंमध्ये होतात. या आजारांमध्ये आपल्या पशूंच्या खुरांची जळजळ होणे, पशूंमध्ये लंगडेपणा येणे, तसेच पशूंच्या पायांना वेदना होणे, पशूंच्या पायांना सूज येणे, पशूंच्या खुरांना भेगा पडणे यांसारखी लक्षणे आपल्याला आपल्या पशूंमध्ये दिसतात. या समस्यांमुळे आपल्या पशूंची हालचाल कमी होणे, पशूंच्या दुधाचे उत्पादन कमी होणे, तसेच आपल्या पशूंचे वजन वाढणे व या आजारांमुळे आपल्या पशूंमध्ये इतर आजार होण्याचीही संभावना असते. पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये या सर्व समस्या आपण टाळण्यासाठी आपल्या पशूंमध्ये काही प्रतिबंधात्मक उपाय म्हणून आपण आपल्या पशूंच्या खुरांची जी छाटणी आहे ती नियमितपणे करणे गरजेचे आहे. तसेच आपल्या पशूंचे पाय स्वच्छ राहतील याची काळजी घेणे गरजेचे आहे. सोबतच आपला गोठा कोरडा व स्वच्छ ठेवणेही गरजेचे आहे. सोबतच आपल्या पशूंच्या आहारामध्ये योग्य पोषक घटक पशूंना देणेही तितकेच महत्त्वाचे आहे. तसेच मेडिकलमध्ये जे पोटॅशियम परमॅंगनेटची पावडर येते त्याचा वापर करून आपल्या पशूंच्या खुरांना स्वच्छ ठेवून या रोगांपासून दूर ठेवण्यासाठी मदत होऊ शकते. आणि महत्त्वाचे म्हणजे आपल्या पशूंच्या खुरांना जर आजारांची लागण झालीच तर त्वरित त्याच्यावरती उपचार करणेही महत्त्वाचे आहे. पशुपालक मित्रांनो, Powder optihoof या पावडरमध्ये vitamin A, vitamin E, vitamin H, methionine, cysteine, calcium, magnesium, selenium आणि zinc हे सर्व घटक या पावडरमध्ये दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, Powder optihoof vitamin A दिलेले आहे. यामुळे आपल्या पशूंच्या खुरांच्या ऊतींना निरोगी ठेवण्यासाठी व पेशींच्या वाढीसाठी व उत्पादनासाठी खूप चांगली मदत होते. तसेच Powder optihoof vitamin E सुद्धा दिलेले आहे. यामुळे पशूंच्या खुरांच्या शिंगाची व त्वचेची पेशीची जी अखंडता आहे ती कायम ठेवण्यासाठी मदत होते. तसेच Powder optihoof सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे बायोटीन दिलेला आहे. याचा फायदा आपल्या पशूंमध्ये त्यांच्या खुरांची मजबूतीसाठी सोबतच लवचिक खुरांच्या शिंगांसाठी होतो.
तसेच खुरांचे आरोग्य सुधारण्यासाठी मदत होते. सोबतच पशूंमध्ये होणारे जे लंगडेपणा आहे तो कमी करण्यासाठी मदत होते व आपल्या पशूंच्या खुरांच्या ज्या जखमा आहेत त्या भरण्यासाठीही याचा आपल्याला खूप चांगला फायदा होतो. तसेच पावडर ऑप्टिहुपमध्ये काही अमायनो ॲसिड्स आणि मिनरल्सही दिलेले आहेत. यांच्यामुळे आपल्या पशूंच्या खुरांच्या विकासासाठी फायदे होतो. सोबतच पशूंचे खुरांचे जे आरोग्य आहे ते चांगले ठेवण्यासाठी मदत होते. आपल्या पशूंच्या खुरांच्या ज्या जखमा आहेत त्या ठीक होण्यासाठी मदत होते. सोबतच खुरांची जी रोगप्रतिकार शक्ती आहे ती वाढण्यासाठीही यामुळे पशूंना फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, पावडर ऑप्टिहूपचा वापर आपण आपल्या पशूंच्या खुरांना निरोगी ठेवण्यासाठी व खुरांना कुठलीही आजार झाला, कुठलीही समस्या आली त्या ठिकाणी तो आजार आणि ती समस्या लवकरात लवकर ठीक करण्यासाठी आपण पावडर optihoof या पावडरचा वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, या पावडरचा डोस आपण आपल्या गाई, म्हैस आणि घोड्यांमध्ये 25 ग्रॅम दररोज एक वेळा याप्रमाणे 2 ते 3 महिने देऊन आपल्या पशूंना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी मदत करू शकतो.
पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.